ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, इतर लोकांपर्यंत पोहोचवा. आपण प्रत्येक आठवड्यात येणाऱ्या व्रतवैकल्य किंवा सणाबद्दल माहिती देत असतो, नवीन नवीन माहिती देत असतो. त्याचप्रमाणे कुठले व्रतवैकल्य केले असता आपल्याला काय फळ मिळतं हेही आपल्याला आपल्या राशीनुसार करता येतं. आपल्या राशीनुसार कुठल्याही उपासना आपल्याला करता येतात, म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण शेअर करा. आपण हे आजचे राशी भविष्य आहे दोन सप्टेंबर ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस असे राशी भविष्य असणार आहे. तर चला पाहूया साप्ताहिक राशी भविष्य. दोन ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य मिथुन राशी. या सप्ताहात आपण आपली जबाबदारी व कायदे किंवा आपली मर्यादा ह्या सांभाळूनच एखाद्या गोष्टी करायच्या आहेत किंवा करायला जायच्या आहेत. खूप आताताईपणा, खूप आत्मविश्वासाने, ओव्हर कॉन्फिडन्सने एखाद्या गोष्टी जर आपण करायला जाल तर त्याच्यातून कदाचित आपले मोठे नुकसान होऊ शकते. हेच सध्या करणे आपल्याला हिताचे ठरेल. मनमुराद वागणे, मनाला येईल तसे वागणे किंवा अतिस्वार्थपणा आपल्याला या सप्ताहात नुकसानदायी ठरू शकतो. कलाक्षेत्रातले जी व्यक्ती आहेत अशा व्यक्तींना कला सादर करण्यासाठी मोठे प्लॅटफॉर्म उत्पन्न होऊ शकतं. मोठ्या आता गणपतीचे चतुर्थीचे उत्सवाचे दिवस आहेत, त्या ठिकाणी आपल्याला काही परफॉर्मन्स करायचा असेल तर आपण करून दाखवू शकता. अशा परफॉर्मन्सहून आपल्या कला सादर होतील, इतर लोकांपर्यंत प्रकट होतील आणि त्या नाव लौकिक होण्यासारख्या सुद्धा कला कदाचित असतील. त्या कलेतून आपल्याला शाबासकी किंवा पुढील आपल्या जीवनात करिअर करण्यासाठी सुद्धा मोठा फायदा होऊ शकतो. आपले कर्तृत्व आपल्याला सिद्ध करण्याची उत्तम संधी आपल्याला लाभेल. कुठलेही कार्य करताना आपल्याला मात्र एक लक्षात ठेवायचं, आपल्याला कायद्याच्या चौकटीत राहूनच कामे करायची आहेत. कायदा किंवा चौकट ओलांडून आपण जर एखादं करायला काम जाल, अनैतिक कामे केलंय तर कदाचित आपल्याला मान अपमान सुद्धा सहन करा सहन करावा लागू शकतो किंवा बदनामी सुद्धा अशा कामातून होऊ शकते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण जर सावधपणे पाळल्यात, सांभाळून घेतल्यात तर आपल्याला तसा मोठा त्रास होणार नाही. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या सात आणि आठ, शुभ अंक असणाऱ्या सहा आणि रंग असणाऱ्या आकाशी निळा याचा आपण लाभ करून घ्या. आपल्याला या सप्ताहात योजना जी आहे सात तारखेला गणेश चतुर्थी आहे, त्या दिवशी आपल्याला कपिलाय नमः किंवा अभिप्सितार्थ सिद्धार्थम पूजितो या सुरासुरैः सर्व विघ्नहर तस्मै गणाधिपतये नमः हा जप एकवीसशे वेळा मात्र करायचे आहे. कुठल्याही प्रतिष्ठा केलेल्या गणपतीच्या समोर, घरात जर असेल तर घरात, देवळात असेल तर देवळात किंवा सार्वजनिक ठिकाणी सुद्धा. आणि हा शक्यतो आपण चंद्रोदयाच्या म्हणजे चंद्र दर्शन निषेध सांगितला, ह्यावेळी जर कराल तर त्याचा जास्त आपल्याला फायदा होऊ शकतो. आपण नक्की आपण हे करा. मित्रांनो, या सप्ताहात जी आपल्याला गणपती संबंधित, विशेषतः गणेश चतुर्थी संबंधित आपल्याला जी काय उपाययोजना सांगितली नक्की करा. गेल्या वर्षी मी खूप लोकांना सांगितलेलं, खूप लोकांना चांगला रिझल्ट त्याचा आलेला आहे. काही मनातला एखादा हेतू, मनातली एखादी इच्छा जी पूर्ण होत नाहीये ते पुढच्या गणपतीपर्यंत तरी नक्की होतील. पण हे करत असताना आपण ते जास्त प्रमाणात जर ते वाढवून केलंच, म्हणजे आता मी एकवीसशे जप सांगितलं किंवा अकराशे जो काय तुमच्या राशीप्रमाणे मी तुम्हाला जप सांगत आहे त्या जपात तुम्ही पाच पट किंवा चार पट जास्त करून तो जप केले असता आणि वेगळी काहीतरी आणि अनुष्ठान गणपतीला प्रसन्न करण्यासाठी अथर्व शीर्षाची आवर्तनं किंवा प्रणम्यम शीर्षा देव किंवा नुसतं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभे हा मंत्र म्हटला तरी चालेल. जी काय उपासना ती दुपटीने करा, नक्की त्याचा आपल्याला फायदा होईल. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इतर ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहू नका मित्रांनो. त्याचबरोबर हे आपल्याला पटल्यानंतर इतर राशीचे जे कोण लोक आहेत त्यांच्यापर्यंत नक्की हा आपण व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील आणि गणपतीची उपासना केलेल्याच्या कृपाप्रसादाचे पात्र आपण सुद्धा होईल. चला आता पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.